नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 42 पाहतोय, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीला विचारण्यात येणारे भूगोल या विषयाचे महत्त्वाचे 50 प्रश्न पाहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, तेलंगणा आणि महाराष्ट्र यांच्यामधील सीमारेषा कोणती नदी बनवते? या ठिकाणी पहा मित्रांनो, तेलंगणा आणि महाराष्ट्र ही दोन राज्य आहेत, त्यांच्यामध्ये सामूहिक सीमा आहे, जी सीमा प्राणहिता नदी बनवते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, प्राणहिता नदी कोणत्या नद्यांची मिळून बनते? तर वर्धा आणि वैनगंगा या नद्या मिळून प्राणहिता नदी बनते. ठीक आहे. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक विस्तृत नदी खोरे कोणते आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? गोदावरी नदीचे खोरे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे, गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे आणि हिचं खोरं देखील महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठं खोरं आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर नाशिकमधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिलं शिखर कोणतं आहे? सर्वात उंच शिखर कोणतं आहे? कळसुबाई. दुसऱ्या क्रमांकाला कोणतं आहे? साल्हेर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे, पहिल्या क्रमांकाचं विचारलं तर कळसुबाई, दुसऱ्या क्रमांकाचं साल्हेर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे आणि भारतात त्याचा क्रम कितवा? आता या ठिकाणी आपल्याला माहीत असेल महाराष्ट्रात क्षेत्रफळ 3,07,713 म्हणजे 307,713 चौरस किलोमीटर. आणि मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र हे राजस्थान, मध्य प्रदेश यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, 3,07,713 चौरस किलोमीटर आणि तिसऱ्या क्रमांकाचं राज्य. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील किनारपट्टीला कोणत्या समुद्राचा स्पर्श होतो? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्राच्या सीमा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पर्याय सी आपलं उत्तर आहे. दक्षिणेला गोवा, कर्नाटक आणि तेलंगणा ही राज्य आहेत. तसेच उत्तरेला मध्य प्रदेश राज्य आहे आणि पूर्वेला छत्तीसगड हे राज्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, सह्याद्री पर्वतरांगा अन्य कोणत्या नावाने ओळखली जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, सह्याद्री पर्वतरांगांना काय म्हणतो आपण? पश्चिम घाट असं देखील म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, भारतातील सर्वाधिक जैवविविधता असणारं ठिकाण कोणतं? तर पश्चिम घाट म्हणजेच सह्याद्री पर्वत. ठीक आहे. तर मित्रांनो, काही वेळा प्रश्न येतो की सह्याद्री पर्वतरांग किंवा पश्चिम घाट कोणत्या दिशांना पसरलेला आहे? तर तो मित्रांनो उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरलेला आहे. ठीक आहे. त्यासोबतच याच्या काय पडतात, काही साखळ्या पडतात, काही मालिका पडतात, जसं की हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव यासारख्या. ठीक आहे. त्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पाहू. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, कोकण किनारपट्टीची सरासरी रुंदी किती आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, सरासरी विचारलंय, काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी कमी. तर मित्रांनो, कोकण किनारपट्टीची सरासरी रुंदी आहे 50 किलोमीटर, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्पांपैकी सर्वात जुना आणि सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प होता ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, जो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, गोदावरी नदीला दक्षिण भारतात कोणत्या नावाने ओळखले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, गोदावरी नदीला दक्षिण गंगा असं देखील म्हटलं जातं किंवा वृद्ध गंगा असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी, दक्षिण गंगा. ज्या प्रकारे गंगा नदीच्या किनाऱ्यावर तीर्थक्षेत्र आहेत, त्याचप्रमाणे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर देखील अनेक तीर्थक्षेत्र वसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी हिला देखील दक्षिणेची गंगा किंवा दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, मध्य प्रदेशातून सातपुडा पर्वतरांगांमधून महाराष्ट्रात प्रवेश करणारी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगामधून दोन नद्या येतात, तापी आणि नर्मदा, ज्या पश्चिमेकडे वाहून अरबी समुद्राला मिळतात. म्हणजे या ठिकाणी कोणते असणार आहेत उत्तरं? नर्मदा किंवा तापी. आणि या ठिकाणी कोणता आलंय? तापी आलंय. म्हणजे पर्याय बी हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तापीचा उगम कुठे होतो? तर मध्य प्रदेशातील मुलताई या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला PDF मिळाली तर होय, PDF देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे? तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू. त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची PDF फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर PDF हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा.
प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील अहमदनगर म्हणजेच आताचा अहिल्यादेवीनगर जिल्हा आहे तो राज्यातील सर्वात मोठा म्हणजे पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. ठीक आहे, अहिल्यादेवी नगर. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्याची नैसर्गिक स्थिती ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, गडचिरोली जिल्हा म्हटलं की आठवतं जंगल, झाडी आठवते, म्हणजे वने आणि सालपिपारी परिसर, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. अरबी समुद्राची सीमा कोणती आहे? कोकण. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, जळगाव जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी कोणती? मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी आहे तापी नदी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. उगम कुठे होतो? मध्य प्रदेशातील मुलताई या ठिकाणी सातपुडा पर्वतरांगेमध्ये. पुढे ती महाराष्ट्रातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यातून वाहते. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्र राज्याच्या किनारपट्टीची एकूण लांबी किती आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या किनारपट्टीची लांबी किती होती? 720 किलोमीटर. परंतु मित्रांनो सध्या त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. किती वाढ झाली? जवळजवळ 150 किलोमीटर आणि बनली आहे 878 किलोमीटर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे, सरासरी आहे, याच्यामध्ये अजून फिक्स नाही आहे, परंतु लक्षात ठेवा आता वाढ झालेली आहे. प्रश्न क्रमांक 16, पश्चिम घाटाची म्हणजेच सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, सह्याद्री पर्वतामध्ये काही उंच शिखरं आहेत तर काही लहान शिखरं आहेत आणि यांची सरासरी उंची किती भरते तर फक्त 1200 मीटर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, पश्चिम घाटाच्या उतारावर असलेल्या प्रदेशाला मावळ म्हणून ओळखतात तो कोणता? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जेव्हा सह्याद्री पर्वतावर असतो किंवा पश्चिम घाटावर असतो तेव्हा त्या ठिकाणी जर आपण पूर्वेकडे उतरायला लागलो तर त्या उताराच्या भागाला काय म्हणतो आपण? मावळ म्हणतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पश्चिम घाटावरील पूर्वेकडील उतार, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे, पठारावरील उतार किंवा पूर्वेकडील उतार. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात 2025 पर्यंत किती प्रोजेक्ट टायगर संरक्षण प्रकल्प आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या 6 प्रोजेक्ट टायगर म्हणजेच व्याघ्र संरक्षण प्रकल्प आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, कोकण आणि सह्याद्री दरम्यान असणाऱ्या अरबी समुद्रापर्यंतच्या समांतर तटपट्टीला काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कोकण कुठे आहे तर पश्चिम घाटाच्या म्हणजे सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेला. त्याच्यानंतर काय आहे? अरबी समुद्र आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये जो काही किनारा तयार होतो तो कोणत्या प्रकारचा बनतो तर रिया प्रकारचा बनतो. म्हणजे काय होतं, या ठिकाणी नद्या आहेत त्या थेट समुद्रामध्ये घुसतात नदीचं मुख असतं ते समुद्रामध्ये असतं, म्हणून मित्रांनो याला काय म्हणायचं? रिया प्रकारचं खोरं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? या ठिकाणी खूप नद्या समुद्रामध्ये घुसतात आणि खाडी निर्माण करतात, म्हणून या ठिकाणी रिया प्रकारचं खोरं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पर्याय बी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील पर्जन्यमानापेक्षा पूर्वेकडील पठारी भागात सरासरी पाऊस किती आहे कोकणाच्या तुलनेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, विदर्भामध्ये किती पाऊस पडतो तर 75 सेंटीमीटर आणि कोकणामध्ये किती पडतो तर जवळजवळ 400 सेंटीमीटर. म्हणजे मित्रांनो विदर्भामध्ये किती आहे? कमी आहे 75 सेंटीमीटर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, सिंधू नदीचा उगम कोणत्या देशात होतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सिंधू नदीचा उगम आहे तो तिबेटमधील मानसरोवराजवळ होतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? चीनमधील तिबेट या ठिकाणी. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. तिबेट संबंधित जरी वाद असले तरी आपण याला काय म्हणतो तर तिबेटला वेगळा भाग मानतो, परंतु चीन जवळ असल्यामुळे आपण याला चीन म्हटलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग NH 44 कोणत्या दोन शहरांना जोडतो? आता मित्रांनो भारतातील सर्वात लांब महामार्ग कोणत्या ठिकाणांना जोडतो तर तो श्रीनगरला, काश्मीरमधील श्रीनगरला तमिळनाडूमधील कन्याकुमारी याच्याशी जोडतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. त्यामुळे मित्रांनो हा भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे ज्याची लांबी 3745 किलोमीटर इतकी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, भारतातील सर्वात लांब किनारपट्टी कोणत्या राज्यास लाभली आहे? मित्रांनो सर्वात लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे गुजरात या राज्याला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? आता मित्रांनो नर्मदा नदी आहे ती मध्य प्रदेशमध्ये सातपुडा पर्वतरांगेमध्ये अमरकंटक या ठिकाणी उगम पावते. तिथून पुढे वाहत जाऊन ती महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामधून प्रवास करत पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 25, सुंदरबन हा कोणत्या प्रकारच्या वनांसाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो सुंदरबन हा काय आहे? गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदळवन आहे, म्हणजेच मॅनग्रोव्हची जंगलं आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. समुद्र किनाऱ्यावर जी झाडं वाढतात, झुडपं वाढतात, त्यांना काय म्हणायचं? मॅनग्रोव्ह म्हणायचं, म्हणजेच कांदळवन असं म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जगातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणतं? तर माउंट एव्हरेस्ट. कुठे आहे ते? नेपाळमध्ये आहे. आणि भारतातील कोणतं? तर भारतातील आहे माउंट गॉडविन ऑस्टिन, म्हणजेच K2. K2 हे भारतातील सर्वात उंच आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच पर्वत शिखर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, K2 किंवा माउंट गॉडविन ऑस्टिन. ठीक आहे. K2 म्हणजे काय? तर काराकोरम, काराकोरम रांगेतील सर्वात उंच शिखर K2. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 27, थार वाळवंट कोणत्या पठाराचा भाग आहे? मित्रांनो, थार वाळवंट कुठे आहे? राजस्थानमध्ये. म्हणजे अर्थातच उत्तर काय असणार आहे? राजस्थान पठार. पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, मोल्लेम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, मोल्लेम राष्ट्रीय उद्यान आहे ते गोवा या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. प्रश्न क्रमांक 29, भारतातील सर्वात मोठा नदी खोऱ्याचा जलविद्युत प्रकल्प कोणता? मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा नदीवरील जलविद्युत प्रकल्प आहे टिहरी धरण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. आता मित्रांनो, हे टिहरी कुठं आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे, ज्याची उंची 260.5 मीटर आहे. आणि मित्रांनो, हे धरण आहे ते भागीरथी नदीवर बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30, कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. कृष्णा, कोयना आणि अशा एकूण 5 नद्या या ठिकाणी उगम पावतात. ठीक आहे, कोणत्या नद्या आहेत ते पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 31, भारतातील सर्वात मोठा डेल्टा कोणता? आता या ठिकाणी पहा, डेल्टा म्हणजे काय? तर त्रिभुज प्रदेश. मित्रांनो, त्रिभुज प्रदेश म्हणजे काय असतं? समजा एखादी नदी आली आणि ती थेट समुद्रामध्ये घुसली तर त्याला काय म्हणतोय आपण? नदी समुद्रामध्ये गेली आणि तिने काय बनवली? खाडी बनवली. परंतु नदी आली आणि तिच्या काही वितरिका पडल्या आणि या वितरिकांनी काय केलं? गाळ साठवला आणि समुद्रामध्ये प्रवेश केला. तर या भागाला काय म्हणायचं? त्रिभुज प्रदेश असं म्हणायचं. ठीक आहे, तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? गंगा आणि ब्रह्मपुत्रांनी बनलेला सुंदरबन डेल्टा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, गंगा ब्रह्मपुत्रा डेल्टा म्हणजेच गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश किंवा सुंदरबन डेल्टा. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 32, चिल्का तलाव कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, चिल्का तलाव किंवा चिल्का सरोवर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ओडिसा या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, हे कोणत्या प्रकारच्या पाण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, हे एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. ठीक आहे, चिल्का हे एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे जे ओडिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 33, भारतातील थार वाळवंट कोणत्या दोन राज्यात पसरलेले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, थार वाळवंट आहे ते राजस्थान आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये पसरलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, नर्मदा नदी कोणत्या प्रकारच्या खोऱ्यातून वाहते? या ठिकाणी पहा मित्रांनो, नर्मदा नदी सातपुडा पर्वतरांगामध्ये मध्य प्रदेशातील अमरकंटक या ठिकाणी उगम पावते आणि मित्रांनो डोंगरातून वाहत असल्यामुळे ती डोंगरातून वाट काढत पळते. ठीक आहे, आणि वाट काढताना काय करते तर डोंगरामध्ये दरीची निर्मिती करते, ज्याला आपण काय म्हणतोय, खचदरी म्हणतोय, म्हणजेच रिफ्ट व्हॅली म्हणतोय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नर्मदा नदी किंवा तापी नदी या खचदरीतून वाहतात. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35, सिंधू नदी करार भारताने कोणत्या देशासोबत केला? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, 1960 मध्ये भारतानं सिंधू नदी करार आहे तो पाकिस्तानसोबत केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे, तर मित्रांनो या करारानुसार सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी कोण वापरतं? पाकिस्तान वापरतं. तर सतलज, बियास आणि रावी या नद्यांचं पाणी भारत वापरतो. ठीक आहे, परंतु मित्रांनो सध्या याच्यावर वाद सुरू असल्यामुळे हा प्रश्न परीक्षेला नक्की येऊ शकतोय, त्यामुळे हा प्रश्न व्यवस्थित करा. प्रश्न क्रमांक 36, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील सर्वात उंच धबधबा आहे कुंचिकल धबधबा, जो कर्नाटकमधील अगुंबे या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, कुंचिकल धबधबा. प्रश्न क्रमांक 37, मन्नारचं आखात कोणत्या दोन राज्यांच्या दरम्यान आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, मन्नारचं आखात आहे ते तमिळनाडू आणि श्रीलंका या दोन देशांच्या किंवा राज्यांच्या दरम्यान आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे, श्रीलंका आणि भारत यांच्यामध्ये जो काही भाग आहे त्याला काय म्हणतो आपण? मन्नारचे आखात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, भारतातील सर्वाधिक कांदळवन क्षेत्र कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी पहा, कांदळवन क्षेत्र म्हणजे काय? मॅनग्रोव्ह जंगल कोणत्या ठिकाणी आहेत किंवा खारफुटी जंगल कोणत्या ठिकाणी आहेत? तर मित्रांनो ते ठिकाण आहे सुंदरबन. ठीक आहे, सुंदरबन कुठे आलं? गंगा ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात कांदळवन क्षेत्र म्हणजेच मॅनग्रोव्ह जंगल किंवा खारफुटी जंगल आढळतात.
प्रश्न क्रमांक 39, ब्लॅक सॉईल काळी मृदा मुख्यतः कोणत्या पिकासाठी प्रसिद्ध आहे? आता मित्रांनो, काळी मृदा म्हणजेच रेगूर मृदा, जिला आपण काय म्हणतो, कापसाची काळी मृदा असं देखील म्हणतो. म्हणजे मित्रांनो, ही मृदा आहे ती खास करून कापूस उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 40, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, दोन प्रकारचे प्रश्न येतात. एक असतो भारतीय द्वीपकल्पाचं सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं आणि दुसरा असतो भारताचं सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं. आता या ठिकाणी पहा, जर विचारलं भारताचं सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं तर ते कोणतं असणार आहे? अंदमान निकोबार बेटांमध्ये असलेलं इंदिरा पॉइंट. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. आणि जर विचारलं की भारतीय द्वीपकल्पाचं सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं तर मित्रांनो ते आहे कन्याकुमारी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, गंगोत्री हिमनदीमधून कोणत्या नदीचा उगम होतो? या ठिकाणी पहा मित्रांनो, गंगोत्री या हिमनदीमधून भागीरथी नदी निघते आणि पुढे जाऊन ती मित्रांनो अलकनंदा नदीला मिळून गंगा या नावानं ओळखली जाते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? गंगोत्री हिमनदीमधून गंगा नदीचा उगम होतो, पर्याय ए. सुरुवातीला कोणती नदी निघणार? भागीरथी. पुढे जाणार आणि काय होणार? अलकनंदा आणि भागीरथी एकत्र होणार आणि गंगा तयार होणार. ठीक आहे, चला तर मग तुम्ही सांगू शकता का की गंगा नदीची निर्मिती कोणत्या ठिकाणी होते किंवा अलकनंदा आणि भागीरथी नदी एकत्र येऊन कोणत्या ठिकाणी गंगा नदी तयार होते? याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि व्हिडिओमधील माहिती योग्य वाटते तर या प्रश्नाचं उत्तर नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 42, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर फ्रेश वॉटर लेक कोणते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, चिल्का, लोणार ही सरोवर कसे आहेत? खाऱ्या पाण्याचे आहेत. तर मित्रांनो वुलर सरोवर आहे ते भारतातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे, जे की जम्मू काश्मीरमधील श्रीनगर या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, वुलर सरोवर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, भारतातील कोणते राज्य चहा उत्पादनासाठी सर्वाधिक प्रसिद्ध आहे? मित्रांनो चहा म्हटलं की आसाम, पर्याय ए. आणि जर कॉफी विचारलं तर कर्नाटक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, भारत आणि बांगलादेशमधून वाहणारी नदी कोणती? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांमधून वाहणारी नदी आहे गंगा नदी. हिला भारतामध्ये गंगा आणि बांगलादेशमध्ये पद्मा या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, गंगा. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 45, मेळघाट टायगर रिझर्व्ह म्हणजेच मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे तो महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए महाराष्ट्र. जिल्हा विचारला तर अमरावती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, कावेरी नदीचा उगम कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, कावेरी नदीचा उगम आहे तो कर्नाटकातील ब्रह्मगिरी पर्वतरांगेवर तळकावेरी या ठिकाणी होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. आणि मित्रांनो, पुढे जाऊन तमिळनाडू राज्यामध्ये ती बंगालच्या उपसागराला मिळते. लक्षात काय ठेवणार? कावेरी नदी उगम कर्नाटकातील ब्रह्मगिरी पर्वतावर तळकावेरी या ठिकाणी आणि कुठे जाऊन मिळते तर तमिळनाडूमध्ये बंगालच्या उपसागराला. प्रश्न क्रमांक 47, भारतातील कोणत्या बंदराला जवाहरलाल नेहरू बंदर म्हणूनही ओळखले जाते? आता या ठिकाणी आपल्याला माहीत असेल JNPT म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट हे कोणत्या ठिकाणी आहे तर न्हावाशेवा बंदरावर आहे. म्हणजे मित्रांनो, न्हावाशेवालाच JNPT असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे. तर मित्रांनो, प्रश्न येतो की भारतातील सर्वात मोठं कंटेनर बंदर कोणतं? तर काय उत्तर असणार आहे? न्हावाशेवा किंवा JNPT. प्रश्न क्रमांक 48, भारतातील जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान याची स्थापना आहे ते 1936ला हेली राष्ट्रीय उद्यान या नावानं करण्यात आली होती. आणि मित्रांनो, सध्या याचं नाव आहे ते जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, हे भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. काय काय लक्षात ठेवणार? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडमध्ये आहे. हे भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. तसेच मित्रांनो, याची स्थापना आहे ते 1936 साली हेली राष्ट्रीय उद्यान या नावानं करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 49, प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मित्रांनो, आपल्याला 3.5 शक्तिपीठ माहीत आहेत. ठीक आहे. तर त्यापैकी एक आहे कोल्हापूरची अंबाबाई म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी. तर मित्रांनो, आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी मग पर्याय बी कोल्हापूर. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूरमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 50, भारतातील सर्वात लहान राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? आता मित्रांनो, क्षेत्रफळानुसार विचारलं की भारतातील सर्वात लहान राज्य आहे गोवा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणि जर लोकसंख्येनुसार विचारलं तर सर्वात लहान राज्य आहे सिक्कीम. ठीक आहे. प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, लोकसंख्येनुसार सर्वात लहान राज्य कोणतं तर सिक्कीम आणि सर्वात मोठं कोणतं तर उत्तर प्रदेश. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे भूगोल या विषयाचे प्रश्न.
आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. तर मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF हवी असेल तर या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून सांगा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवा. जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF दिली जाईल. तर आजचा प्रश्न आहे, गंगा नदी बांगलादेशात कोणत्या नावाने ओळखली जाते? सांगपो, मेघना, पद्मा की यांगत्से? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लगेचच या 50 प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि प्रश्नांची सांगितलेली माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजली असेल. जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.